नमस्कार मित्रांनो, आज आपण आहे बाजूच्या मैदानावरती आणि बाजूचं मैदान आहे आणि या बाजूच्या मैदानात एक आपल्यासोबत आज गाडीवान आहेत जे नवीन युगातले गाडीवान आहेत आणि बराच या नवीन युगाचा अनुभव आहे. ह्या गाडीवानांचा शर्यत प्रवास कसा झाला, एक छोटीशी बाईट आपण बाईटच्या माध्यमातून आपण या गाडीवानांची जी ओळख आहे ती आपण करून देणार आहे तुम्हाला. आता नमस्कार.
नमस्कार,
सगळ्यात आधी आपल्या प्रेक्षकांना तुमचं नाव सांगा.
मी अभिषेक शंकर भिसे, गाव चोरोची.
अभिदादा, सगळ्यात आधी मला आपल्या प्रेक्षकांना कळू दे की तुमची गाडी हाणण्याची सुरुवात ही कुठून झाली, कशी?
गाडी हाणण्याची सुरुवात म्हणजे 2022-23 पासून मी गाडी हाणायला लागलो. पहिल्यांदा आदत खोंडांची बारक्या घोडा बैल हे असं गाडी हाणत हाणत नंतर दुसरा चौसा बगट असा हाणत हाणत हाणायलो.
हां,
जनरलचे काय बैल अजून आपल्या हातात नाहीत.
बर, बरोबर.
हां,
तर तुम्ही ह्या नादात कसा आला, म्हणजे कशाबद्दल?
म्हणजे आमच्या चुलत्याला नाद होता, चुलत्यापासून आपल्याला नाद लागला आहे.
बरं. आता साधारणतः तसं बघायला गेलं तर तुमचं वय किती?
माझं वय 24 आहे.
तुमच्या वयानुसार म्हणजे आता तुम्ही ह्या नादात आला त्यावेळी तुमचं वय किती होतं?
तेव्हा म्हणजे आता साधारण बघा की 2022-23 पासून नाद लागला आहे, म्हणजे गाड्या हाणायचा नाद हा पहिल्यापासूनच होता.
बरं
चुलत्या संघ बैलही घेऊन शर्यतीला जात होतो, तर गाड्या हाणायला सुरुवात झाली 22-23 पासून.
बरं बरोबर. सुरुवातीला तुम्ही आता कसं सामान्य व्यक्तीपासून गाडी बनवणं हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे, बरोबर?
हां,
कारण की या जनावरांची बैलांची गाडी हाणायचं आणि ह्या बिन ब्रेकच्या गाड्या हाणणं हे जरा कठीण गोष्ट आहे.
होय.
ह्याच्यात तुम्ही कशा पद्धतीने तुमच्यामध्ये धाडस निर्माण झाली किंवा कोणी तुम्हाला ह्या गोष्टी करायला शिकवल्या, तुमचे गुरु कोण आहे त्याच्याबद्दल?
गुरु म्हणजे गाडी मी पहिल्यांदा हाणली गुंडेवाडी रुपेशच्या मागं आणि अनिल बंडकरच्या पाठीमागं.
बरोबर
यांच्या संघ गाड्या हाणत हाणत मी गाड्या हाणायला शिकलो.
बरोबर. ह्या गोष्टीमध्ये तुम्हाला कधी असं भीती वगैरे काय वाटली का?
भीती पहिल्यांदा वाटत होती, नंतर भीती मोडली. माझ्या मांडीला कोनूरच्या मैदानाला पडून मला 26 टाकं पडलेत.
बरं.
परत सारखं म्हणजे लागालागीच लागत चालूच होतं. त्यातनं मी सावरून गाडी हाणायचं तसं चालू केलं.
कुन्नूरला तुमच्यासोबत अपघात घडलेला, टाकं पडलेला तुम्ही म्हणताय, काय नेमकं प्रसंग घडलेला, काय म्हणजे कशामुळे झालं हे?
प्रसंग म्हणजे दोन गाड्यांची चुरस लागलेली आणि तिकडं बांध होता म्हणून त्या दुसऱ्या गाडी ड्रायव्हरनं मला मोरदा झाड होतं त्या झाडावर ढकललं.
बरोबर.
ढकलल्यावर माझे बैल झाडावर जाऊन गाडी पलटी होऊन मला लागलं, बावकड घुसलेलं मांडीत, असं 20 टाकं पडलं.
हां,
8-10 दिवस कवट्यात दवाखान्यात ॲडमिट होतो.
बरोबर. आता तुम्ही सुरुवातीच्या काळामध्ये हा तुमच्यासोबत अपघात घडला, बरोबर आहे. ज्यावेळी अजून प्रॉपर आपण आपल्या मनातली भीती मोडलेली नसत्या त्या काळातच हे असा अपघात घडला, बरोबर.
हां,
या अपघातानं तुम्हाला काय शिकवलं?
या अपघातातनं काय घरातली म्हणत होती असलं काही नको, कुठं तर कामाला जा, काम करून खा, असलं शर्ती बिरती काही नको.
बरोबर. बरोबर.
मग आपण कसं बारके वासरं घेऊन असं तयार करून हे असं नाद लागलेलं मला.
हां.
मग स्वतः गाडी हाणायचं हेच, त्यातनंच घरातल्यांचं ऐकायचं नाही, असंच गाडी हाणतोय.
हां. बरोबर. मग आत्ता बरेच दिवस झाले तुम्ही गाडी आणताय आणि हा अपघात घडून पण बरेच दिवस झाले, त्यानंतर आत्ता घरच्यांची काय प्रतिक्रिया?
हां, आता काय नाही, आता म्हणजे काय कुठं जास्त करून काय अपघात हे काय होत नाहीत, व्यवस्थित आहे, त्यामुळे घरचे पण काय बोलत नाहीत.
हो. बरोबर.
हां,
आतापर्यंत तुम्ही केलेली मोठी मैदानं?
मोठे मैदान काल बागेवाडीचं 51,000चं झालं, तिथं एकच झाली गाडी.
बरोबर.
परत आष्ट्यालाही मोठ्या 51,000लाही नंबरच केलं मोठ्या मोठ्या मैदानाला.
बरोबर. आणि कुठली कुठली मैदानं साधारण
आणि अजून ह्याला
चालू वर्षी सांगा, काय अडचण?
परवा बागेवाडीला डबल हे झालं ते, परत खाली माडग्याळला तिथं पण मोठ्या मैदानाला नंबर केला आहे.
म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी तुम्ही गाडी आणलेली आणि बऱ्याच ठिकाणी नंबर झालेला.
हां, नंबर आहे.
बरोबर आहे. आज एक गाडीवान होण्यासाठी कोणकोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे?
गाडीवर होण्याची काळजी म्हणजे काय, आपण व्यवस्थित लोकांची जनावरं नीट नेऊन आणली, कोणाला दुखापत न करता, बैलांना दुखापत न करता असं करून आणलं की आपण त्यातनं पार पडतोय.
हां. बरोबर. बरोबर. आता मला सांगा, ह्या शर्यत क्षेत्रामध्ये तुम्ही आता गेले 4 ते 5 वर्ष झाला आहे, बऱ्याच गोष्टी शिकवल्यात.
होय.
ह्या शर्यत क्षेत्रानं तुम्हाला काय शिकवलं?
शर्यत क्षेत्रात म्हणजे कसं आहे, जोपर्यंत आपलं मार्केटला नाव आहे तोपर्यंत आपल्याला किंमत आहे, असा विषय आहे.
हां. बरं.
जेव्हा आपल्याकडे बैल चांगले असतील तेव्हा आपल्याला विचारतात कोणतं, हातात बैल चांगले असतात. जेव्हा काही नसते तेव्हा कोण विचारत नाही आपल्याला, हे आपल्याला कळलंय.
बरोबर. बरं. आणखी कोणकोणत्या गोष्टी तुम्हाला या क्षेत्रानं शिकवल्या?
कारण म्हणजे माणूस की जास्त ओळख वेळ हे होत्या, असं आपल्याला कोण ओळखत नाही. या बैलगाडी शर्यतीतनं आपल्याला ओळख हे होत्या, जास्त माणसं ओळखतात, कुठं जाईल तिथं.
बरोबर.
आपण लोकांना ओळखत नाही, पण आपल्याला माणसं ओळखतात.
बरोबर. तुम्ही या शर्यत क्षेत्रात आला तेव्हा कोणकोणती स्वप्न बघितलेली?
माझी अपेक्षा आहे मी मोठा गाडीवान व्हावं, जनरल गटात गाडी हाणावं, चांगली बैल माझ्या हातात यावं, अशी माझी अपेक्षा आहे.
मग आता त्यातल्या तुम्ही बघितलेली जी स्वप्न आहेत, तुमच्या अपेक्षा आहेत, त्या कुठल्या कुठल्या पूर्ण झाल्या?
आता आहेत, आता चालू सध्या तर आता बैल आपल्याकडे बगटाचे चांगले हातात आहेत.
हां.
जनरलचे काय बैल नाहीत, पण बगटाचे बैल चांगले आहेत, 4-5 चांगले हातात आहेत.
बरोबर.
हां.
तर बरोबर. तर मित्रांनो, एक आपण नवीन एका गाडीवानाची ओळख आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करून दिलेली आहे. बऱ्याचशा गोष्टी त्यांना पण त्यांनी पण अनुभवल्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर मित्रांनो, ही Mulakat आता आपण इथंच थांबवतोय. आणि तुम्हाला कसं वाटलं आणि ह्या गाडीवानांचा अनुभव, यांनी बोललेल्या ह्या ज्या गोष्टी त्या कशा